पुण्यातल्या दिनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये पैशा नभावी महिलेवर उपचार नाकारल्याचं प्रकरण राज्यभर गाजतंय आहे असाच प्रकार अकोल्यामध्ये झाल्याचाही आरोप झालाय या संदर्भात शिंदेच्या शिवसेनेचे कळमनुरीचे आमदार संतोष बांगर यांची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे अकोला इथल्या एका खासगी रुग्णालयात निमोनिया झालेल्या लहान मुलीला तिचे पालक घेऊन गेले पण उपचारासाठी आधी रक्कम जमा करा नंतर उपचार करू अशी भाषा हॉस्पिटलने वापरल्याची तक्रार नातेवाईकांनी आमदार बांगर यांच्याकडे केली त्यानंतर बांगर यांनी फोन लावून धमकी दिली आहे पहिले बिल भरा म्हणतात आणि मग सिव्हिलला घेऊन जा म्हणतात दादा ते अकोल्याला मी कलेर गावते सर चिराई हॉस्पिटलला म्हणतात पहिले बिल भरा म्हणतात आणि मग सिव्हिलला घेऊन जा म्हणतात कोणते चिरा हॉस्पिटल अकोला हा अकोल्याला मी कनेर गावचं आहे नितीन मूर्ती हा हा तर ती माझी मुलगी भरती आहे म्हणलं ना तुम्हाला इथं अकोल्याला हां तर ते हे करा म्हणतात पहिले बिल भरा म्हणतात फोन आहे त्या झाला फोन आहे हॅलो हां बोला ना हमदार बोलतो कोण बोलत आहे बोला सर सिने आहे बोलतो कोणतं हॉस्पिटल आहे तुमचं चिरे हॉस्पिटल अरे चिरॉय हॉस्पिटल आहे पण मग अशा पद्धती या पद्धतीने करता का पैसे नाही तर तुम्ही व्हेंटिलेटरवर घेत ना पेशंट बघा बोंबलायला घ्यायलाय का पैसे दिल्याशिवाय व्हेंटिलेटरवर घेत ना म्हणता पेशंटला जर कमी जास्त जर झालं तर दवाखान्याला राख होईल तुमच्या ध्यानात ठेवा काय पैसे जारी बोललो नाही म्हणता त्याला मला की पहिले आधी तू पंचवीस हजार भरतो तुला व्हेंटिलेटरवर घेतो डॉक्टर आहेत का तुम्ही खाती घ्या नाही डॉक्टर आहेत का खाटी काय तुम्ही पेशंटला वर घ्या काही कमी जास्त जर झालं तर दवाखान्याची राख लावून टाकील देणार ठेवा हा ताबडतोब व्हेंटिलेटरवर घ्या पेशंटला ते लेखर त्याला निमोनिया झालाय आणि त्याला तुम्ही पैसा पाहिजे फक्त तुम्ही त्याला वेंटिलेटरवर घेत ना

हा दादा काय झालं घेतलं वेंटिलेटर वर हो तर प्रोसेस चालू आहे हा चालते ठीक आहे हो काय वाटलं तर पुन्हा मला फोन करा हो हो पैशानाभावी उपचार हे वैद्यकीय विरोधात आहे त्यामुळे बेड उपलब्ध असल्यास असल्यास आणि सुविधा तातडीनं उपचार मिळाले तर रुग्णाचा जीव वाचू शकतो पण बांगर यांनी धमकी वजा भाषा वापरल्यानं यावर आता वैद्यकीय क्षेत्रातून काय प्रतिक्रिया उमटतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे हिंगोलीहून फारुख शेख लोकमत डॉट कॉम